नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 1 फेब्रुवारी 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 32 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सर्वसाधारण दर आले 1500 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 17 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3600 रुपये, सर्वसाधारण दर आले 2550 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 3603 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सर्वसाधारण दर आले 550 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 19,300 नग. कमीत कमी दर आले 100 रुपये, जास्तीत जास्त दर आले 180 रुपये, सर्वसाधारण दर आले 140 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 1000 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सर्वसाधारण दर आले 5 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 3800 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सर्वसाधारण दर आले 3 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 4 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1500 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 22 क्विंटल. कमीत कमी दर आले 1510 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सर्वसाधारण दर आले 1820 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 3800 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सर्वसाधारण दर आले 4 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 10,813 नग. कमीत कमी दर आले 250 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सर्वसाधारण दर आले 400 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 12 क्विंटल. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सर्वसाधारण दर आले 700 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,13,608 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सर्वसाधारण दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 1650 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सर्वसाधारण दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 26,100 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सर्वसाधारण दर आले 8 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 340 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सर्वसाधारण दर आले 1150 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 726 क्विंटल. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सर्वसाधारण दर आले 900 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 16 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1200 रुपये.
बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली 3363 नग, कमीत कमी दर आले ते 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3 रुपये, सर्वसाधारण दर आले 2 रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली 3 क्विंटल, कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सर्वसाधारण दर आले 3000 रुपये. धन्यवाद.